सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज मी श्री क्षेत्र आव्हाणे या तीर्थस्थानाच्या ठिकाणी आलेलो आहे. तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. स्थानवंदन केल्यानंतर या ठिकाणी आपले एक पुजारी भाऊ आहे, त्यांच्या घरामध्ये हा काष्टाचा महल संपूर्ण नमस्कारी आहे. किती छान रीतीने या मूर्ती बसवलेली आहे, 5 मूर्ती आहे. त्याचसोबत बाजूलाही मूर्ती बनवलेली आहे, बसवलेली आहे. त्याच्यावरती डिझाईन आहे, डिझाईन खूप बारीक डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही जर आव्हाण्याला आलात तर नक्की वेळ काढून हा महल करण्यासाठी या.
ही यातून मूर्ती निघते. ही अखंड देवपूजा आहे.
बरं.
काष्टाचा महाल आहे, डोमेग्रामचे काष्ट उंबरवाठ्यापासून बनवलेलं आहे. आता एक 600-700 वर्ष झाले देवपूजा. हो.
ही मूर्ती यातून निघते अशी.
हो हो.
पाठीमागं जागा आहे, ती कशासाठी?
ही पूर्वीचे वस्त्र ठेवण्यासाठी.
अच्छा, प्रसाद, वस्त्रप्रसाद ठेवण्यासाठी हा छोटीशी रूम म्हणू शकतो वस्त्रप्रसादांची.
हो.
हे या बाजूनं जे आपण अगोदर बघितलं होतं, या मूर्ती बाजूने. आणि हा प्रदर्शनी भाग. तर या अशा रीतीनं असा काष्टाचा महल आहे. तुम्ही नक्की नमस्कार करा, फोन करून या.
माझं नाव ईश्वर महानुभाव. मोबाईल नंबर 9422152799, आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव.
या नंबरवर तुम्ही नक्की सर्वजण फोन करून या. फोन करून आल्यास ते घरी आहे नाही त्याबद्दल सांगितलं जाईल आणि ते वंदन करायला सर्वांना घरी येऊन करू देतात ते. बाकी हा महल नक्की करायला या उंबरवटाच्या काष्टाचा आहे. धन्यवाद, प्रणाम.